हिंगोलीतील वाहनप्रेमींसाठी खास आनंदाची बातमी. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. पठाण शोहेब बेलदार यांच्या प्रतिष्ठानात JK English school समोर, औंढा रोड, नरसी फाटा, हिंगोली. आता तुमच्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहनांसाठी हेडलाईट आणि लेन्स क्लिअरिंगचे अत्याधुनिक कामे करण्यात येते. येथे उपलब्ध कार ग्लास पॉलिश, कार डेकोरेशनसाठी सर्व प्रकारची आधुनिक सामग्री, दर्जेदार सेवा आणि उत्कृष्ट कामगिरी. तुमच्या वाहनाच्या सौंदर्यात आणा नवा तेज आणि आकर्षक लुक. एकदा तरी पठाण शोहेब बेलदार यांच्या सेवांचा अनुभव घ्या. पत्ता: JK English school समोर, औंढा रोड, नरसी फाटा, हिंगोली. संपर्क 7350514014 आणि 8626093131. Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.